रामकृष्ण हरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूबच्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज श्री संत तुकाराम महाराजांच्या पालखीचं मुक्काम आपल्या यवतमध्ये आहे. तर पाहू शकता पाठीमागे पूर्ण वारकरी संप्रदाय जो आहे तो आपल्या आज यवतच्या मुक्कामाला चालला आहे. आणि यवतमध्ये आपल्या श्री काळा भैरवनाथ मंदिर आहे, या ठिकाणी जो प्रसाद बनतो बेसन भाकरी, त्याचे भरपूर हजारो हजार किलो बेसन या एवढ्या क्वांटिटीत बनतं आणि ते आम्ही आता ब्लॉगमध्ये तुम्हाला पूर्णपणे दाखवणार आहे. तर मित्रांनो, श्री संत तुकाराम महाराज यांच्या पालखीचे वारकरी यवतमध्ये आगमन होत आहे. मोबाईलमध्ये टिपणारा क्षण आपल्या युट्यूबच्या ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, पाहू शकता अख्ख्या महाराष्ट्रातून वारकरी संप्रदाय येत आहेत आणि आपल्या इकडचे वारकरी पालखी आणायला जात आहेत. तर मित्रांनो, आपल्या यवतचे वारकरी चाललेत पालखी आणायला.
रामकृष्ण हरी माऊली.
तर मित्रांनो, जे बेसन बनतं 1000 किलोचं, त्याची तयारी चालू आहे. आलं चिरतायत आणि इकडे पाहू शकता कांदा, कोथिंबीर वगैरे सगळं कट करायचं चालू आहे. सगळे गावकरी मिळून सगळं काम करतात. आणि हे आहे नाथबाबांचं मंदिर यवतमधलं. या ठिकाणी बेसन बनलं जातं. पाहू शकता हे सकाळचं दृश्य आहे, सगळं काम चालू आहे. आणि हे पाहू शकता सगळे गावकरी मिळून बेसन बनवतात. आत्ता हे गिरवी बनवायचं काम चालू आहे. कांदा वगैरे परतून घेत आहेत, सगळं गिरवीचं चाललंय काम, बेसनाची तयारी. पाहू शकताय बेसन आता बारीक करून त्यात टाकतायत बेसन. एकदम जबरदस्त अशा क्वालिटीचं बेसन बनतं मित्रांनो. हे याची चव कोणत्याच हॉटेलला किंवा कुठंच घरी पण येणार नाही, एवढ्या भरपूर क्वांटिटीत बेसन बनतं ना, त्यामुळे टेस्ट एकदम जबरदस्त असे बनते मित्रांनो. पाहू शकता मीडियावाले पण आलते आणि पाहू शकता जबरदस्त. पाहू शकता 1, 2, 3, 4, इकडं 5, 6, 7, 8, 9, 9 पातेले तयार झालेत बेसनाचे आणि एक पातेले चाललं होतं मित्रांनो. असले जबरदस्त बेसन 1000 किलोचं. आणि पाहू शकता हे घरोघरून चपात्या येतात, कोणी भाकरी देतं, कोणाच्या घरचे 4-5 चपात्या देतात, भाकरी, अशा प्रत्येक घराघरातून चपात्या भाकरी येतात आणि मंदिरात पण भाकरी बनवल्या जातात. पाहू शकता.
लय आनंद आहे ह्या माऊलीच्या सेवेसाठी आणि वारीसाठी आणि खूप आम्हाला एकदम एकदम आनंद, म्हणजे लय आनंद आहे.
पण मला सांगा, मी तर 5 मिनिटं पण नाही झाले येऊन, तर माझ्या डोळ्यातून पाणी आलं. तुम्ही 7 वाजले
तर आम्हाला ती पांडुरंगाचीच कृपा आहे आम्हाला, की त्यांनी आम्हाला शक्ती दिली, दुसरं काही नाही.
आता वारीत नाही जाता आलं तर कसं वाटतं वारकऱ्यांची सेवा करून?
तर एक खूप आनंद वाटतो. वारकऱ्याची वारीत नाही जाणं झालं तर इथं आपली सेवा करायची, एवढी त्या पांडुरंगाची आमच्यावर कृपा आहे.
सोहळा थोड्याच वेळात आगमन होत आहे. मंदिरामध्ये पालखी सोहळ्याचे आगमन झाल्याच्या नंतर ग्रामीण भागातून आलेल्या सर्व भाविक भक्तांना दर्शनासाठी सोडण्यात येईल, याची सर्वांनी नोंद घ्या. मंदिराच्या समोर गर्दी न करता. थोड्याच वेळात जगद्गुरु संत तुकाराम महाराज पालखी सोहळ्याचं आगमन होत आहे. या ठिकाणी दर्शनासाठी थांबलेले पायवाले, विणकरी या सर्वांना मंदिरामध्ये सोडायचं आहे. पालखी शिस्तीमध्ये आतमध्ये जाऊ द्या, याची सर्वांनी नोंद घ्या. पालखी थोडे थांबणार आहे, गाडी थांबणार आहे, तुम्ही गडबड करू नका. जगद्गुरु संत तुकाराम महाराज पालखी सोहळा प्रवेशद्वारामध्ये आलेला आहे. कुणीही गडबड करू नका. अगदी व्यवस्थित आणि शांततेमध्ये पालखी सोहळा आतमध्ये घ्यायचा आहे. ग्रामस्थांनी याची लक्ष द्यायची. माऊली, रामकृष्ण हरी. यवत गावामध्ये जगद्गुरु संत तुकाराम महाराज पालखी सोहळ्याचे जंगी स्वागत करण्यात आलेले आहे. या ठिकाणी मंदिरामध्ये पालखीचे आगमन होणार आहे. पालखी रथाची जागा रिकामी करायची आहे रिकामी. चला, पालखी रथाची जागा रिकामी करायची आहे. रामकृष्ण हरी. प्रवेशद्वाराचे दरवाजे उघडायचे आहे. मंदिराचे दरवाजे खुले करायचे, पालखी सोहळा आतमध्ये जाऊ द्या.
तर मित्रांनो, पाहू शकता तुम्ही, जे बेसन भाकरी बनते ते हजारोंच्या संख्येने भाविक त्या बेसन भाकरीचा आनंद घेतात. पाहू शकता गर्दी जबरदस्त हजारोंच्या संख्येने आणि यवतचे युवा कार्यकर्ते हे सगळं सेवा करतात.
जबरदस्त असे बेसन भाकरी. आणि पाहू शकता या भाकरी, हजारो लाखो भाकरी मित्रांनो तयार होतात, घरोघरून येतात. पाहू शकता भाकरी ढीग लागलाय, ढीग भाकरींचा. कोणीच उपाशी राहत नाही, एवढी भाकरी बनती, बेसन बनतं. आणि ही बघा, मी पण टेस्ट केलं, बेसन भाकरी आणि शेंगदाण्याची चटणी होती. मित्रांनो, हे पोलीस प्रशासन पाहू शकता पाठीमागं, कोणीच उपाशी राहत नाही याची एकदम जबरदस्त मित्रांनो दखल घेतली जाते. आणि मी पण टेस्ट केलं, एक नंबर बेसन बनतं मित्रांनो, नादखुळा आणि जबरदस्त अशा क्वालिटीचं. मित्रांनो, पाहू शकता दर्शनासाठी लागलेली रांग. मित्रांनो, आसपासचे यवतच्या आसपास जेवढे गाव आहेत, वाड्या वस्त्या आहेत, आसपासचे गावं, तेवढे सगळे भाविक दर्शनासाठी येतात. आणि हा एक कार्यकर्ते प्रसाद वाटताना. आणि मित्रांनो, पाहू शकता तुम्ही, पातेली, निम्मी पातेली तर संपल्यात, जवळजवळ फक्त एक दीड पातेलं शिल्लक राहिलं असन, ते पण संपून जाईन मित्रांनो. बेसन पाहू शकता किती संपतं लगेच. तर मित्रांनो, तुम्ही पाहिलंच, संत तुकाराम महाराजांची पालखी आज यवतमध्ये मुक्कामी होती आणि हा आनंद सोहळा एकदम लाखो भाविक एकत्र येतात. आणि मित्रांनो, आपली जी बेसन भाकरी बनते ती तुम्हाला दाखवली किती क्वांटिटीमध्ये बनते आणि सगळे गावकरी मिळून ते बनवतात बेसन भाकरी. आणि या बेसन भाकरीची टेस्ट क्वालिटी मित्रांनो कोणत्याच हॉटेलला मिळणार नाही किंवा घरी पण मिळणार नाही, अशी बेसन भाकरी या ठिकाणी आज खायला मिळते. खूप भाविक या बेसन भाकरीचा आनंद घेतात. आणि मित्रांनो, व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती कोणी नवीन असेल तर मित्रांनो सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यासाठी मी घेऊन येत जाईन. तर भेटूया चलो पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.